जेव्हा तुम्ही मेंढीपालन किंवा कोणताही व्यवसाय करता त्यावेळेला होणारे त्रास आपण म्हणजे नातेवाईकांना किंवा इतर कोणाला सांगत असतो, तर ते सांगून कमी होत नसतात आणि आपल्यासोबत कोण येतही नसतो आणि कोण ऐकण्यातही इंटरेस्ट घेत नसतो. पण ह्या त्रासावर सर्व मात करून जेव्हा तुम्ही यशाची पायरी चढताव, पुढे जाताव प्रगतीकडे, तेव्हा मात्र ही सर्व माणसं तुमच्याकडे येणार, तुमचे विचार घेणार. नाहीतर असं होईल की तुम्ही असा विचार कराल की मेंढीपालन चालू करावा किंवा मग आपण चालू केल्यावर काही चांगले विचार वगैरे सर्वांना सांगावे आणि विचार वगैरे सांगताना तुम्हाला असं वाटेल की गावात वगैरे कसं सत्कार वगैरे करतात आदर्श म्हणून, तर तसं केलं जाईल, तर असं काहीही होत नाही. ज्या वेळेला आपण हा व्यवसाय वगैरे चालू करतो त्यावेळेला हा छोटा असतो, त्यामुळे लोकही आपल्याकडे दुर्लक्ष करत असतात. एवढा आपल्या म्हणजे विचार वगैरे घेणं असं काही नसतं. पण ज्या वेळेला हा छोटा व्यवसाय तुमचा मोठा होतो आणि एकदम प्रगतीच्या दिशेने जातो त्यावेळेला मात्र ती लोकं स्वतःहून तुमच्याकडे येणार आणि मग तुमच्या जे मनात आहे ते लगेच होत नाही. तर त्याच्यासाठी जे आता मेहनत, कष्ट हे जे सर्व करायला लागतंय, नावं वगैरे ठेवतील, हे सर्व आपल्याला सहन करायला लागतं आणि तेवढ्या त्रासातनं पुढं जाऊन मगच ही आपली यशाची पायरी पुढं चढल्यावर आपल्याला लोकं विचारतात. आपण स्वतः जाऊ सर, म्हणजे एखाद्या डोंगरावर जायचं आहे, त्याला स्वतःला स्वतःची वाट करायची आहे, सर्व रस्ते करत स्वतःला जायचं आहे, तोपर्यंत तुमच्या मदतीला वगैरे कोणी येणार नाही आणि अशी वाट पण बघू नका. तुम्हाला त्या डोंगरावर पोचायचे, स्वतःची वाट करायची. जेव्हा तुम्ही त्या डोंगरावर पोचाल त्यावेळेला मात्र ही जी बाकीची आहेत ती तुमच्या मागणे येतील, पण तोपर्यंत तुम्ही विचार पण करू नका की ती तुमच्या मागे येतील, तुम्हाला मदत वगैरे करतील, असं काहीही होत नसतो. ज्या वेळेला आपण स्वतः त्या शिखरावरती कष्ट करून आपण स्वतःची जी पायवाट वगैरे आहे ती स्वतः करून तिथं पोचू, त्यावेळेला मात्र ही सर्व येतात, कारण की त्यावेळेला त्यांच्या डोळ्यांना हे सर्व चांगलं दिसत असतो. आता आपण जेव्हा मेंढीपालन वगैरे चालू करतो त्यावेळेला म्हणजे कसं आहे की आता आम्ही जेव्हा सुरुवातीला केलेलं तेव्हा आम्हाला हा शेड वगैरे बांधायचं ही आमची संकल्पना होती आमच्या डोक्यात. मग आम्ही कृषी अधिकाऱ्यांकडे म्हणजे कृषी विभागाकडे मागणी केली की असे शेड वगैरे आम्हाला बांधायचं आहे. मग त्यावेळेला त्यांनी सांगितलं की अशी म्हणजे भेटत नाही असं शेड वगैरे बांधायला आमच्याकडून, तर तुम्ही असं बांधू नाही शकत. मग त्यावेळेला मग असं झालं की आपल्याला कोण मदत वगैरे करणार. मग आपल्याला तर म्हणजे शेळीपालन असो मेंढीपालन असो, पण हा शेड योग्य आहे, असं शेड बांधणं योग्य आहे हे आपल्याला माहिती होतं. पण आपल्याला आता कुठून मदत नाही भेटत आहे, कृषी अधिकाऱ्यांकडून पण मदत नाही भेटत आहे. मग आम्ही जी संकल्पना आमच्या डोक्यात होती ती स्वतःची स्वतःशी केलेली, अशी शेड वगैरे बांधलेला. पण सुरुवातीला जेव्हा शेड वगैरे बांधत होतो त्यावेळेला येत जाते लोक बघत होती की शेड वगैरे बांधतायत, पण नक्की हे काय बांधताय हे माहीत नव्हतं. कुणी विचारलं तरी म्हणजे त्यांना असं वाटत नव्हतं की असा शेड वगैरे असतो. पण आमचा शेड वगैरे रेडी वगैरे झालेला आणि एक दिवस असंच लसीकरणासाठी आमचे ते सरकारी डॉक्टर आले आणि त्या सरकारी डॉक्टरांनी लसीकरण वगैरे केलं आणि नंतर मग त्यांनी आमचा शेड वगैरे आवडल्याच्या नंतर त्यांनी कृषी अधिकाऱ्यांना भेटलेत आणि त्यावेळेला त्यांना सांगितलं की जर शेड वगैरे असं बांधायचं तुम्हाला कोणाला असं द्यायचं असेल तर कसं आहे की हा शेड म्हणजे आमचा जो शेड आहे तो बघून गेल्यावर सांगितलं अमुक अमुक ठिकाणी असं शेड बांधलेला आहे, मग अशा शेडची संकल्पना म्हणजे चांगली आहे आणि ती जर कोणाला तुम्ही लोक देत असलात बांधायला वगैरे तर अशी द्या, अशी संकल्पना वगैरे चांगली आहे, बांधलेलं वगैरे आहे, मग अशा बांधायच्यासाठी तुम्ही त्यांना मदत करा. मग त्यावेळेला त्या डॉक्टरांना पण माहीत नव्हतं की आमची ओळख वगैरे आहे कृषी अधिकाऱ्यांचं वगैरे, आणि त्या कृषी अधिकाऱ्यांना पण माहीत नव्हतं की डॉक्टर सांगतायत तो आमचा शेड वगैरे आहे, असं सगळं कोणाला माहीत नव्हतं. पण ज्या वेळेला त्यांनी इथे येऊन व्हिजिट वगैरे दिला त्यावेळेला त्यांनी हा म्हणजे बघितला शेड वगैरे कसा बांधलेला आहे. मग ते बोललेत की तुमची ही जी आता म्हणजे संकल्पना होती त्यावेळेला आम्हाला समजलं नाही आणि आता हे म्हणजे सर्वांना आवडतंय ही शेड वगैरे बांधणं. मग आता त्यांनी त्याच्यानंतर म्हणजे हे सर्व बघितल्याच्या नंतर सांगत आणि असा शेड बांधलेला वगैरे नंतर त्यांना आवडलं. मग त्याच्यानंतर ती बोलली की समजा तुम्हाला अनेक वाढवायचा असेल असा शेड तर आम्ही तुम्हाला म्हणजे सरकारतर्फे आम्ही असे म्हणजे भेटतात आपल्याला योजना वगैरे ते देऊ आम्ही तुम्हाला आणि मदत वगैरे करू. पण जेव्हा म्हणजे आम्ही सुरुवातीला त्यांच्याकडे मागितलेलं मदत त्यावेळेला त्यांनी आम्हाला नाही म्हणून सांगितलं की असं शेड वगैरे बांधलं नाही जाईल. पण आता तेच अधिकारी आम्हाला असं सेम शेड बांधायला ती लोक मदत वगैरे करणार. मग कसं आहे की आपण जेव्हा हा व्यवसायात उतरतो त्यावेळेला आपल्याला कोण मदत नाही करत आणि ज्या वेळेला आपली काही नुकसान होते तेव्हाही कोण बघत नाही. पण तुम्ही आता समजा अर्ध्यात टाकून जरी दिलात ना की आता मला हे मरतूक होते, आमचे नुकसान होते, आमच्याने होत नाहीये, त्रास होतोय, हे सर्व जर अशी कारणं दिलात तुम्ही तर मात्र कसं आहे की तुमच्याकडे कोणीही येणार नाही. आणि तुम्ही त्रासाला कंटाळून जर बंद केलात तर तुमच्याकडे अजिबात कोण डुकून बघणार नाही आणि तुम्हाला नावं जी ठेवली ती ती लोकांची खरी होतील. कारण की ती म्हणतील की हा तुमच्या झेपणारच नव्हता, ते तुम्ही करत होता, शेवटीला फेल झालात. पण जर ह्यातनं जिद्दीनं जर तुम्ही काहीतरी सक्सेस होऊन दाखवलात, मेहनत कष्ट करून जर पुढे जाऊन दाखवलात तर मात्र तीच लोक जी तुम्हाला नाव ठेवत होती ती येऊन तुमच्याकडे तुमच्याकडून काही माहिती घेतील. आणि ज्यांना जर असं वाटत असेल की हा ह्या व्यवसायात सक्सेस झालेला आहे, मग आपण पण व्हायला पाहिजे, आपण पण काहीतरी वेगळं केलं पाहिजे, त्यावेळेला मात्र तीही असं करायला बघतील. पण कसं आहे ना की आपल्याला जो त्रास झालेला असतो, आपण ज्या शिखरावर जात असतो त्या शिखरावरती जातेवेळी जे वाटेत येणारे आपले काटे वगैरे जे काही त्रास आहे तो आपण सहन करून त्या शिखरावरती पोचलेला असतो. हे काय मागच्यांना माहीत नसतं की किती त्रास होतोय. पण मागणं जी कोणाला आवड निर्माण होते आणि ते जर म्हणत असेल की मला त्या शिखरावर यायचंय, तर काही जण येतात आणि काही जण अर्ध्यातनच मागे फिरतात. कारण की कसं आहे, त्या होणारा त्रास मधी जो होणारा त्रास आहे तो आपल्याला माहीत असतो, पण त्यांना माहीत नसतो. आणि ज्या वेळेला ती जेव्हा यायला लागतात त्यावेळेला त्यांना तो त्रास माहीत पडतो. त्याच्यानंतर काही जणच टिकतात, काही जण टिकू शकत नाहीत, कारण की त्रास हा सगळ्यांनाच सहन होत नाही. आणि व्यवसाय करते वेळी जो चिकाटीने जिद्दीने हा व्यवसाय करतो ना, तोच मात्र त्या शिखरावर पोहोचू शकतो. आणि जेव्हा केव्हा म्हणजे आता हे सर्व तुम्हाला जर व्यवसाय वगैरे करायचा असेल आणि तुमचा छोट्यापासून म्हणजे कसं आहे, छोट्यापासून सुरुवात केल्यावर मोठेकडे जातो. पण जेव्हा तुम्ही सुरुवातीला जे काही प्रॉब्लेम वगैरे येतात ते जर तुम्ही म्हणजे जो ज्याला काही ह्यातला गंधच नाही या व्यवसायातला त्याला जर सांगितलं तर कसं होतंय माहितीये का, तुम्ही म्हणजे तुमचीच इज्जत कमी करून घेताय. कारण की का तर त्याला तर काही माहीत नसतं आणि तुम्ही त्याला सांगत असता तुमचे प्रॉब्लेम. अशाने मग तो काय बोलणार आहे की ह्याला तर येत नाही, ह्याला कळत नाही, त्याच्यात गेलेला आहे त्या व्यवसायात आणि तो आता त्रास होतोय त्याला. मग अशाने काय होतंय की मन कुठेतरी मोडलं जातं. मग त्याच्यापेक्षा आपण जेव्हा हा व्यवसाय करतो त्यावेळेला असाच व्यवसाय जर कोण एखादा करत असेल तर त्याच्याबरोबर कनेक्ट राहायचं आहे, कारण की तो व्यवसाय जे काही प्रॉब्लेम येणार, जे काही त्रास आपल्याला होत राहणार आहे त्याच्यातनं सोल्युशन काढायला तो मदत करत असतो, कारण की त्याने तो व्यवसाय करत असतो, ते त्याच्यात पुढे गेलेला असतो. आता समजा तुम्ही जर 5 मेंढ्या आणलात किंवा 5 असं म्हणजे मेंढ्या शेळ्या जे काय असतील त्या आणलात, त्याच्यानंतर तुम्ही जर एखाद्या बँकेकडं म्हणलात की मला कर्ज द्या, तर ते बँक देणारच नाही, कारण तुमच्याकडे एवढ्याच असतात, कमी असतात, कमी व्यवसाय असतो तुमचा, छोटा व्यवसाय असतो. त्यामुळे 5चे 50 जेव्हा होतील त्यावेळेला मात्र बँकेचा कर्ज मागायला गेलात तुम्ही बँकेत तर मग तुमच्याकडे जामीनदार पण मागणार नाही बँकवाला, कारण की तो स्वतःहून त्या मेंढ्यांना वगैरे बघून सर्व तुम्हाला स्वतःच तो लोन वगैरे देईल. मग अशाने काय होतंय की आपला छोटा असतो त्यावेळेला होणारे त्रास जे काही होतंय ते सर्व आपलंच असतं आणि त्या त्रासातनं जर मोठं होत गेलात की मग तुमच्याकडे सर्व येत राहणार आहे. पण जर छोटा असेल आणि तुम्ही सगळ्यांना प्रॉब्लेम्स आपले सांगत शेअर करत असाल आणि तुमचा हसा होत असेल तर तिथे कुठलाही व्यवसाय टिकत नाही, कारण की फक्त प्रॉब्लेम्स आहेत हे दुसऱ्यांच्या नजरेत येतो, पण ते प्रॉब्लेम्स न सांगता तो त्रास स्वतः सहन करून त्या व्यवसायात पुढे गेलात आणि नंतर मग ते व्यवसाय मोठा झाल्याच्या नंतर मग तुमच्याकडे माणसं स्वतःहून चालत येतील आणि सर्व माहिती पण घेतील. आणि एक आहे की तुमचं नाव पण होईल की ह्याने त्रास तो सहन केला, त्यामुळे हा व्यवसाय पुढे गेलेला आहे.